सर्वांना उत्सुकता आहे ती म्हणजे विज्ञान आणि इतिहास भूगोलच्या सर्व प्रश्नांच्या उत्तराची. तर या व्हिडिओमध्ये तुमची प्रतीक्षा संपणार असून आपण इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि विज्ञान या सर्व विषयांची अचूक उत्तरं या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर पाहूयात मग आजच झालेला NMS परीक्षा 22 डिसेंबर 2024 रोजीचा पेपर आणि या पेपरमधील गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र यांची अचूक उत्तरे. ओघाने किंवा काही प्रश्न संदिग्ध असेल तर तुम्ही त्या संदर्भामध्ये मेसेज करू शकता. तर सुरुवात करूया आपण आजची इतिहास, भूगोल, विज्ञान याची उत्तरसूची लगेच. तुम्ही सर्वजण आपल्या पेपरवर टिक करून घ्या, त्यानंतर OMR शीटवर आपले गुण चेक करा आणि आपल्याला किती मार्क मिळाले हे शेअर करायला विसरू नका. तर या ठिकाणी आपण जी उत्तरसूची पाहणार आहोत, आजच झालेला पेपर आणि या पेपरमधील सर्व प्रश्न या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. तर या ठिकाणी जो पहिला प्रश्न आहे, या पहिल्या प्रश्नाचा जर थोडं बारकाईने अभ्यास केला आपण तर आपल्या लक्षात येईल. तर पहा, पहिला प्रश्न आहे, 3 अंश तापमानाच्या सेल्सिअस श्रेणीतील फरक हा फॅरनहीट श्रेणीत टिंबटिंब इतका असतो. तर या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक 2, 5.4 इतका फरक असतो. यानंतर पुढचा प्रश्न आहे, ढग व जमीन यांच्या दरम्यान वीज चमकणे ही घटना सिद्ध करते की विद्युत वायुरूप माध्यमातून होऊ शकते, म्हणजेच विद्युत वहन हे वायुरूप, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर तिसरा प्रश्न, सूर्याच्या वस्तुमानाचा 72% भाग हा हायड्रोजन आणि 26% भाग हा हेलियम, पर्याय क्रमांक 4 उत्तर बरोबर आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 आहे, आलेखाचे निरीक्षण करा व चूक विधान दिलेल्या पर्यायातून निवडा. तर या ठिकाणी या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक 1, वातावरणीय दाब उंचीनुसार वाढत जातो, हे या ठिकाणी चूक विधान आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5 आहे, बरोबर विधान ओळखा. बरोबर विधान ओळखामध्ये या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे, पर्याय क्रमांक 4.
कॅलिडोस्कोपमधील आरशामध्ये 60 अंशाचा कोन असतो, तर परिदर्शीतील आरशामध्ये 45 अंशचा कोन असतो. पर्याय क्रमांक 4. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 6 मध्ये या ठिकाणी जर उत्तर पाहिले आपण तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 60 अंश. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7. प्रश्न क्रमांक 7 मध्ये समुद्रामध्ये 352 मीटर खोलीत बॉम्बस्फोट होतो जर पाण्याचा पृष्ठभागापर्यंत पोहोचण्यासाठी ध्वनी 110 आवर्तने पूर्ण करतात. तर आपण जर पाहिलं 352ला जर 110 भाग दिला तर उत्तर येतं 3.2 मीटर. पण हे एक आवर्तन असतं, यामध्ये विरलन आणि स्पीडन दोन्ही मिळून, म्हणून स्पीडनची लांबी विचारल्या तर ती असेल 1.6 मीटर, पर्याय क्रमांक 2. यानंतर पुढचा प्रश्न, कोरड्या विद्युत घटातील ओल्या स्वरूपातील लगद्यात विद्युत अपघटनीत टिंबटिंब असतात, तर पर्याय क्रमांक 1 ZnCl2 and NH4Cl, option number 1 हे योग्य उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न, पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. प्रश्न क्रमांक 9 मध्ये आकृतीत ध्वनी लहरीतील हवेची प्रसार दर्शवते, यावरून आपल्याला या ठिकाणी योग्य जोडी निवडायची आहे. पण या ठिकाणी थोडी दुरुस्ती अपेक्षित आहे. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 मध्ये 1ला डी, 2ला बी, तर 3ला या ठिकाणी ए अपेक्षित आहे उत्तर, पण इथं दुरुस्ती होणं गरजेचं आहे आणि याचं उत्तर हेच असणार आहे पर्याय क्रमांक 2. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10. प्रश्न क्रमांक 10 आहे प्लावन बलाशी निगडीत सत्य विधान निवडा. तर याचं योग्य उत्तर आहे प्लावन बलाशी निगडीत पर्याय क्रमांक 4, बुडणाऱ्या पदार्थाचे आकारमान वाढवल्यास व द्रवाची घनता वाढवल्याने प्लावन बल वाढते, पर्याय क्रमांक 4. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11. प्रश्न क्रमांक 11 आपल्याला विचारलेला आहे, राहुल आकृतीमध्ये ए ते डी पर्यंत जातो तर विस्थापन काढा. विस्थापन म्हणजे मूळ ठिकाण आणि हे शेवटचं ठिकाण यामधलं अंतर. आता हे जर 10 वर्गमुळात 2 असेल तर या ठिकाणी जे अंतर असतं तर ते 10 वर्गमुळात 2 गुणिले वर्गमुळात 2 असं असतं, म्हणजेच 10 गुणिले आता वर्गमुळात 2 आणि वर्गमुळात 2 म्हणजे 2 झालं, तर हे होईल 20 मीटर, म्हणजे हे अंतर आहे 20 मीटर आणि हे 10 मीटर. तर हे टोटल अंतर जर पाहिलं आपण तर हे टोटल अंतर होईल 10 अधिक 20 म्हणजेच 30 मीटर, पर्याय क्रमांक 1.
यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 11. प्रश्न क्रमांक 11 मध्ये जर पाहिलं आपण तर बोरच्या अणुप्रारूपासंबंधी असत्य विधान आपल्याला निवडायचं आहे. तर या ठिकाणी या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते आहे पर्याय क्रमांक 2, विशिष्ट कक्षेत असताना इलेक्ट्रॉन ऊर्जा स्थिर नसते. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, पाणी या संयुगामध्ये हायड्रोजन आणि ऑक्सिजन यांच्या वजनाचं प्रमाण. तर या ठिकाणी या प्रश्नाचं जे योग्य उत्तर आहे तर पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. यानंतर पुढील प्रश्न, यानंतर पाहूया आपण प्रश्न क्रमांक 14, संयुगे आणि रेणुसूत्रे. या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर संयुगे आणि रेणुसूत्रेमध्ये योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सोडियम बायकार्बोनेट, ऑप्शन 2. यानंतर पुढचा प्रश्न आहे, हवा प्रदूषके व त्यांचे स्रोत. तर चुकीची जोडी आहे पर्याय क्रमांक 3, सल्फर डायऑक्साईड आम्लवर्षा, ऑप्शन नंबर 3. यानंतर प्रश्न क्रमांक 16, पुढीलपैकी असत्य विधान कोणते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भिन्न भिन्न क्लोराईड क्षार बनवण्यासाठी नायट्रिक आम्ल वापरतात, हे चुकीचं आहे, असत्य. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17, ताज्या चुन्याच्या निवडीमध्ये कार्बन डायऑक्साईड वायू थोडा वेळ जाऊ दिल्यास. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कॅल्शियम कार्बोनेट. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 18. प्रश्न क्रमांक 18 मध्ये आहे, काच निर्मितीमध्ये इंधनाच्या ज्वलनातून कोणकोणते वायू बाहेर पडतात? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन डायऑक्साईड आणि सल्फर डायऑक्साईड, ऑप्शन नंबर 2. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 19. प्रश्न क्रमांक 19 मध्ये पुढीलपैकी विसंगत घटक ओळखा. तर या ठिकाणी विसंगत घटक आहे पर्याय क्रमांक 1, हायड्रोजन क्लोराईड, पर्याय 1. पुढे आहे संयुग व घटक मूलद्रव्ये दिलेले आहेत, त्यापैकी चुकीची जोडी निवडा. तर याचं उत्तर आहे नवसागर, सोडियम हायड्रोजन आणि क्लोरीन, पर्याय 3. यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी अधातू गट. तर याचं उत्तर पर्याय क्रमांक 1 आहे अभ्रक, जिप्सम, हिरा आणि फेल्डस्पार, ऑप्शन 1. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22. प्रश्न क्रमांक 22 आहे, कॅमेऱ्याच्या फ्लॅश बल्बमध्ये खालीलपैकी कोणता घटक वापरतात? उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मॅग्नेशियम. त्यानंतर पुढचा प्रश्न, कीटकांना आकर्षित करण्यासाठी व ते पकडून ठेवण्यासाठी. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 नायट्रोजन. आणि हा सातवीच्या पुस्तकातील प्रश्न आहे, सातवी पुस्तक, त्यामुळे आपल्याला सातवीचा पण अभ्यास करावा लागतो, हे वारंवार आपण विद्यार्थ्याला सांगतोय. आणि चौथा पाठ आहे या ठिकाणी, चौथ्या पाठातील हा प्रश्न आहे, सातवी. यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24, गाय या प्राण्याचे वैज्ञानिक नाव, पर्याय क्रमांक 4. हा पण सातवी विज्ञानमधीलच प्रश्न आहे, सातवीमधील. यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25, पेशीतील हरितलवकाच्या साहाय्याने प्रकाश संश्लेषण करणारे सजीव ओळखा. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 क्लॅमिडोमोनास, ऑप्शन 1. यानंतर हृदयविकारासंबंधीचा प्रश्न आहे विसंगत, तर याचं उत्तर आहे पर्याय सी 3 नंबर. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 27, आम्लपर्जन्यामुळे अप्रत्यक्षपणे कोणते जड धातू, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ऑप्शन 1. यानंतर प्रश्न क्रमांक 28, प्रश्न क्रमांक 28 आहे खालीलपैकी अयोग्य जोडी, पर्याय क्रमांक 3 नायट्रोजन ऑक्साईडे आणि सिलिकॉसिस व्याधी, पर्याय क्रमांक 3 हे अयोग्य जोडी आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 29, प्रश्न क्रमांक 29 मध्ये आहे इलेक्ट्रिकल सामान फिटिंग इत्यादी साधनामुळे लागलेले आग, ई वर्गीय, ऑप्शन 2. यानंतर पुढचा प्रश्न आहे रसायनोपचार, किरणोपचार, रोबोटिक सर्जरी, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 कर्करोग, ऑप्शन क्रमांक 4. यानंतर पुढचा प्रश्न आहे कोणत्या रक्तगटाचा शोध, पर्याय क्रमांक 1 AB. 31 नंबरचं उत्तर आहे पर्याय ए 1. यानंतर प्रश्न क्रमांक 32, पेशीतील पाण्याचे प्रमाण, तर या प्रश्नाचं उत्तर येते पर्याय क्रमांक 3 अतिपरासारी, ऑप्शन नंबर 3. रक्तदाबासंबंधी विसंगत जोडी, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 34, the Great Himalaya National Park, याचं उत्तर आहे पांढऱ्या बिबट्यासाठी या ठिकाणी संरक्षित आहे, पांढरा बिबट्या. यानंतर प्रश्न क्रमांक 35, यामध्ये आकृतीमध्ये लवक कणी कोणत्या अक्षराने दर्शवलं जातं असं विचारलेलं आहे, तर याचं उत्तर आहे पर्याय 2 नंबर.
यानंतर पुढचा प्रश्न, आता या ठिकाणी इतिहासचे प्रश्न सुरू होत आहेत. 1765 साली बंगालमध्ये दुहेरी अर्थव्यवस्था, दुहेरी राज्य व्यवस्था अस्तित्वात आणली. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 रॉबर्ट क्लाईव्ह. त्यानंतर 37 नंबर, सत्याग्रहाच्या मार्गाने गांधीजींनी भारतामध्ये 1917 साली पर्याय क्रमांक 4 चंपारण्य सत्याग्रह. त्यानंतर त्रिमंत्री योजनेत सहभागी नसलेले मंत्री नसलेले विचारले, लॉर्ड वेल्व पर्याय 1. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 39, भारतातील टिंबटिंब हे सर्वात मोठे संस्थान होते. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 हैदराबाद. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 40, देशाच्या विविध भागात स्थापन झालेले प्रति सरकाराशी संबंधित विसंगत असणाऱ्या जोडीचा पर्याय लिहा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 उत्तर प्रदेश महिमानगड. यानंतर पुढील प्रश्न, थोरल्या बाजीरावाने टिंबटिंब यांना उत्तरेस सरदार म्हणून नेमले. तर हा सातवीमधला प्रश्न आहे. पहा, सातवीमध्ये 11वा पाठ. तर याचं उत्तर आहे Mahadji Shinde, option number 4. Mahadji Shinde option number 4 हे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 42, बेटीबंदीचा निर्बंध. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 राजर्षी शाहू महाराज, ऑप्शन 2. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 43, श्री बसवेश्वरांनी खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये लिंगायत विचारधारेचा प्रसार केला? प्रश्न क्रमांक 43, उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 कर्नाटक. तर हा पण सातवीमधला तिसरा पाठ आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 44, ओडिसामध्ये इंग्रजाविरुद्ध पाईकांच्या उठाचे नेतृत्व कोणी केले? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बक्षी.
जगनबंधू विद्याधर, पर्याय 1. प्रश्न क्रमांक 45, स्वभाषा संस्कृतीविषयी आस्था बाळगणारी पिढी निर्माण व्हावी म्हणून, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शिक्षण संस्थाची स्थापना केल्या, पर्याय 3. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 46. प्रश्न क्रमांक 46 मध्ये कालानुक्रमे लिहायचं या ठिकाणी फ्रान्समध्ये राजेशाहीचा जो काही उठाव झाला तो आहे 1789ची घटना. त्यानंतर ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना 1600 मध्ये झालेली आहे. त्याचबरोबर प्लासी येथे सिराजुद्दौला आणि इंग्रज यांची जी काही लढाई झाली, प्लासीची लढाई 1757मध्ये. त्याचबरोबर बिल ऑफ राईट्स 1689. आणि याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. यानंतर पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टिंबटिंबमध्ये, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, एप्रिल 1927. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 48, बॉम्ब तयार करण्यासंबंधी जोडण्यात सरकारला अपयश आल्याने, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अरविंद घोष. यानंतर JVP समिती टिंबटिंबचा समावेश होता, पर्याय क्रमांक 3, पट्टाभी सीतारामय्या, ऑप्शन नंबर 3. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 50, मुघल घराण्यातील सर्वात कर्तबगार राजा अकबर, पर्याय क्रमांक 2. भारतात एकूण किती उच्च न्यायालय आहेत? आता या ठिकाणी पुस्तकामध्ये आपल्याला जे पुस्तक आहे सध्याचं, हे पुस्तकामध्ये उत्तर 24 आहे, पण सध्या करंटमध्ये भारतामध्ये 25 आहेत चालू. त्यामुळे कदाचित हा प्रश्न कॅन्सल होऊ शकतो किंवा मग दोन्हीही उत्तराला मार्क देणं अपेक्षित आहे. कारण भारतात एकूण किती उच्च न्यायालय आहेत? पुस्तकाप्रमाणे 24 आहे, पण सध्या एक वाढवलेला असल्यामुळे 25. पाहूया नेमकं काय होतं. यानंतर प्रश्न क्रमांक 52. प्रश्न क्रमांक 52 आहे, नोकरशाहीत विसंगत असलेला क्रम ओळखा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, निवडणुकीत उभे असणाऱ्या उमेदवाराला मदत करणे विसंगत. भारतातील सर्वोच्च घटक राज्यात शासन नियंत्रणाचे राजकीय स्वरूप सारखेच आहे, अपवाद जम्मू काश्मीर, पर्याय क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 54, राज्यसभेच्या संदर्भामध्ये पर्याय क्रमांक 4, जनतेतून सदस्याची निवड होते, हे चुकीचं आहे, चुकीचं विधान.
प्रश्न क्रमांक 55, संविधानाने शिक्षण या विषयाचा कायदा करण्याचा अधिकार कोणत्या सूचीमध्ये? तर तो आहे समवर्ती सूची, म्हणजे दोघाकडे पण या ठिकाणी आहे समवर्ती सूची. यानंतर प्रश्न क्रमांक 56, पृथ्वीवरून आपल्याला चंद्राची एकच बाजू दिसते, याचं कारण आहे पर्याय क्रमांक 1, चंद्राच्या परिभ्रमण आणि परिवलनाच्या गतीचा कालावधी सारखाच असतो, ऑप्शन 1. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 57, लोकसंख्या वाढ व घट पुढीलपैकी कोणत्या घटकाशी निगडीत नसते? यामध्ये भांडवल, पर्याय क्रमांक 3. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 58, प्रश्न क्रमांक 58 आहे या ठिकाणी आकृतीमध्ये दिलेला आहे, निरीक्षण करून विषुववृत्त कोणत्या अक्षराने दाखवलेला आहे? तर विषुववृत्त ए अक्षर म्हणजेच पर्याय क्रमांक 1. यानंतर पुढील प्रश्न, इराणमधील मशाद हे शहर साधारणपणे 60 पूर्वरेखावृत्तावर आहे. तर ग्रीनिचमध्ये दुपारचे 12 वाजले असल्यास इथं मशाद या शहरामध्ये दुपारचे 4 वाजले असतील, पर्याय 3. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 60, सह्याद्रीच्या पश्चिम भागात बेसाल्ट खडकाचे, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, दमट हवामान. यानंतर योग्य जोड्याचा पर्याय ओळखा, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हे याचं योग्य उत्तर आहे, ऑप्शन नंबर 3. यानंतर प्रश्न क्रमांक 62, भारताच्या सर्वेक्षणासाठी चेन्नई हे उत्तर बरोबर आहे, ऑप्शन नंबर 2. यानंतर प्रश्न क्रमांक 63, 63मध्ये आहे पृथ्वीच्या परिवलनाच्या दरम्यान घडणाऱ्या घटना खालील दिलेल्या आहेत, त्या गटात न बसणारी घटना कोणती? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जे रेखावृत्त सूर्यप्रकाशात येते तेथे मध्यरात्र होते, हे चुकीचं आहे. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 64. या ठिकाणी हा 64 जो प्रश्न आहे तो पण सातवीमध्ये खरं तर याचा चार्ट दिलेला आहे. पहा, सातवीच्या पुस्तकामध्ये हा चार्ट आहे आणि याचे योग्य उत्तर आहे तैगा प्रदेश, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर वातावरणातील वायुरूप बाष्पाचे जलरूपामध्ये परिवर्तन होण्याच्या क्रियेस सांद्रीभवन असं म्हणतात, पर्याय क्रमांक 2. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 66, महाराष्ट्र राज्यभूमी उपयोजन संबंधित चुकीची जोडी ओळखा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पडीक क्षेत्र, ऑप्शन नंबर 3. खालीलपैकी कोणता उष्ण प्रवाह हिंदी महासागरामध्ये आढळतो? याचं उत्तर आहे सोमाली प्रवाह, पर्याय 2.
यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 68, औद्योगिकरणाच्या बाबतीमध्ये कोणते विधान चुकीचे आहे ते ओळखा. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जनतेचे राहणीमान खालावते, ऑप्शन 3. यानंतर प्रश्न क्रमांक 69, खालीलपैकी कोणत्या प्रश्न क्रमांक 69, सागर जलाची क्षितिज समांतर हालचाल, पर्याय क्रमांक 4, उष्ण क्षितिज प्रवाहाच्या, पर्याय क्रमांक 4. यानंतर मणिपूर राज्याची लोकसंख्या, तर घनता विचारलाय, पर्याय क्रमांक 1, ऑप्शन नंबर 1 या पद्धतीने. त्यानंतर प्रश्न क्रमांक 71, गणिताची पण उत्तर आपण या ठिकाणी फक्त टिक करून घेऊयात. स्पष्टीकरणाचा सेपरेट व्हिडिओ तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे. तर प्रश्न क्रमांक 71चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 120 अंश. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 72, याचं उत्तर आहे काटकोन त्रिकोण, पर्याय क्रमांक 3. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 73, खालीलपैकी कोणत्या चौकोनाचे कर्ण लंब नसतात? पर्याय क्रमांक 4 आयत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 74, त्रिकोण ABCD मध्ये कोको को कसोटीनुसार, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कोन ABC व कोन ABD. त्यानंतर प्रश्न क्रमांक 75, 7% सूट दिल्यास, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. याचे सर्व स्पष्टीकरण ऑलरेडी आपण स्पष्टीकरणाचा सेपरेट व्हिडिओ दिला आहे, तुम्ही स्पष्टीकरण पाहून घ्या. यानंतर प्रश्न क्रमांक 76 आहे, खालीलपैकी परिमेय संख्या, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 77, पर्याय क्रमांक 2, 0.7. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 78, पर्याय क्रमांक 3, एक्स व्यस्तचलन झेड. प्रश्न क्रमांक 79, बैलगाडीच्या चाकाचा व्यास, चाकाचे फेरे 250, पर्याय क्रमांक 1. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 80, तारेची लांबी 343 मीटर, पर्याय क्रमांक 2. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 81, पर्याय क्रमांक 4, 28 चौरस सेमी. प्रश्न क्रमांक 82, 204, पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 83, या ठिकाणी अवयव शोधायचे, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 7 12कडे 7 पृष्ठ, शिरोबिंदूची संख्या 7, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 85, 4 क्रमागत समसंख्येची बेरीज आणि पर्याय उत्तर आहे 2 नंबर, 120 ही संख्या त्यामध्ये येणार नाही. प्रश्न क्रमांक 86 1.4 पर्याय 2. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 87 3 अंकी संख्येचा गुणाकार, मोठी संख्या 425. सुषम षटकोनाच्या आंतरकोनाच्या मापाची बेरीज 720 अंश, पर्याय क्रमांक 4. आणि प्रश्न क्रमांक 89 दसा दशे 10% दराने, याचं उत्तर येते पर्याय क्रमांक 1 2705 रुपये. यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 90 याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1, भागाकार येतो 4x वर्ग अधिक 6xy अधिक 9y वर्ग आणि बाकी येते 0. तर या पद्धतीने आपण सर्व 90 प्रश्नाची या ठिकाणी उत्तरं पाहिलेली आहेत. एखादा प्रश्न संदिग्ध असेल तर तसं तुम्ही कमेंट्स करा, तुम्हाला किती गुण मिळाले सांगायला विसरू नका. आणि पुढील परीक्षेसाठी पण सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मॅक्झिमम सर्व प्रश्न हे Genius Maths पब्लिकेशनच्या मार्गदर्शिका आणि सराव प्रश्नसंचमधूनच आलेले आहेत. तर या ठिकाणी आपण थांबूयात, भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह, ट्रिकसह. Thank you.